आज आपण सांडगे पापडाची आमटी करूया, म्हणजे थोडी सैलसर थोडीशी घट्ट अशी. आता त्यासाठी मी सांडगे पापड घेतलेले आहेत तुकडे करून, कोथिंबीर, कांदा आणि मिसळणाचा डबा म्हणजे फोडणीचा डबा. आता आपण ज्यात थोडंसं तेल घातलेलं आहे ते सांडगे थोडेसे भाजून घेऊया. आता सांडगे परतले गेलेले आहेत सगळे, थोडेसा त्याचा रंग बदलला याचा अर्थ परतले गेलेले आहेत. आता गॅस कमी करून घेते मी आणि ते काढून घेते सगळे. त्याच्यामध्ये तेल टाकलेले, मोहरी नेहमीप्रमाणे आपली मोहरी करून हे करून घ्यायची, फोडणी करून घ्यायची. मोहरी टाकलेली आहे, जिरे, थोडं हिंग आणि हळद. आता याच्यामध्ये मी कांदा परतून घेणार आहे पहिल्यांदा. झालेला आहे आपला तेलामध्ये, त्याच्यामध्येच पापड टाकायचे आहेत आपले. जेवढे परततील तेवढे, सगळे सगळे असे ते भाजले गेले पाहिजेत असं काही नाही. अर्धवट कच्चट झाले तरी चालतात, ते चवीला चांगले लागतात. आता अर्धवट कच्चट भाजला गेला आहे पापड. असाच भाजायचा असतो आणि जरा मोठाच ठेवायचा की तो हाताने उचलून खाता येईल. आता मग त्याच्यामध्ये आपण कांदा लसणाचं तिखट टाकून घ्यायचं आहे, कारण ह्याला कांदा लसणाचंच तिखट वापरतात, त्याशिवाय त्याची चव चांगली लागत नाही. नंतर गोडा मसाला टाकायचा आणि मीठ हे फोडणीमध्येच टाकायचं. फोडणीमध्ये का टाकायचं तर ते बरोबर तेलातनं सगळं मिसळलं जातं सगळीकडे आणि त्याची चव चांगली लागते. त्याच्यानंतर थोडी मी फोडणीत कोथिंबीर घालणार आहे, नंतर वरण घालणार आहे. थोडंसं मंद गॅसवर ते परतून घेतलं की आपले भाजलेले सांडगे त्यात ओतायचे, ते परतून घ्यायचे. जरासा गॅस कमी करायचा. आता झाले हे बघा, आपोआप चांगले पापड सुद्धा चांगले भाजले जातात. आता त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातलं ना, जरा पाणी जास्त घालायचं, म्हणजे मग त्याला पाणी भरपूर लागतं, सांडगे शिजायला वेळ लागतो. मध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आणि आता ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची, चांगलं झाकण ठेवून शिजवून द्यायचं. आता त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे, म्हणजे ह्याला उकळी येईल आणि सांडगे सगळे शिजून निघतील. का सांडगे शिजलेत का बघूया. हे असे छान होते आमटी सांडग्यांची. हे शिजलेले आहेत, याचा अर्थ आपली आमटी झालेली आहे. सांडग्याची भाजी पण म्हणतात, कोणी आमटी म्हणतात, पण अशी थोडीशी सैलसर ठेवावी लागते. हे अशा पद्धतीने आपली सांडगे पापडाची आमटी तयार झालेली आहे.